नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये खाण्यासाठी मस्त असा पौष्टिक मूग डाळचा शिरा पाहत आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला साल नसलेली वापरायची आहे. एक वाटी साखर, डाळ आपण जितकी घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे, म्हणजे शिरा आपल्याला खाण्यासाठी छान लागतो. त्यानंतर इथे एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर मुगाची डाळ आपल्याला इथे स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. तर डाळ इथे आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा ही डाळ इथे मी धुवून घेणार आहे. तर इथे मी स्वच्छ अशी डाळ एक दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. डाळ इथे मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. डाळ आपण साईडला ठेवून देऊयात थोड्या वेळ. तर ज्या वाटीने मी इथे डाळ घेतली होती त्याच वाटीने इथे आपल्याला एक तीन वाट्या दूध घ्यायचं आहे. तर दूध इथे मी तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चिमटभर केशरचे धागे टाकून घेऊयात. दूध इथे आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. दूध तापण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आता आपण धुतलेली डाळ थोडीशी हलक्या रंगावरती भाजून घेऊयात. तर आता ही डाळ आपल्याला हलक्या रंगावरती भाजून घ्यायची आहे. तर सर्वात आधी याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये ही धुतलेली डाळ टाकून घेऊयात. आता ही डाळ आपल्याला मस्त अशी मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. डाळ भाजताना गॅस कुठेही मोठा करू नका, मंद आचेवरतीच ही डाळ आपल्याला मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
म्हणजे हलवा देखील आपला खाण्यासाठी तितकाच छान लागतो. तर इथे एक पाच मिनिट झालेले आहेत आणि डाळ आपली छान अशी भाजल्या गेलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा रंग देखील छान असा बदलला गेलेला आहे आणि डाळ आपली मोकळी झालेली आहे. आवाजावरनं तर तुम्हाला हे कळलंच असेल. आता ही डाळ आपल्याला छान अशी मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ इथे मी अशा अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुगडाळ हलव्याचं प्रेमिक्स देखील बनवून ठेवू शकता. तर आता हलवा बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे आधी अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप इथे छान असं गरम झालंय. याच्यामध्ये मी एक दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये टाकून घेऊयात. छान असं हे बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. इथे आता बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ इथे छान असं भाजलं गेले. याच्यामध्ये आता वाटलेली डाळ टाकून घेऊया. आता हे छान असं आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ही डाळ छान अशी तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्त अशी थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये जर मूग डाळचा हलवा जर नाही बनवला तर काय उपयोग. थंडीमध्ये एकदा तरी हा मूग डाळचा हलवा झालाच पाहिजे. ज्या वाटीने आपण ज्या वाटीने आपण इथे डाळ मोजली होती त्याच वाटीने आपल्याला इथे एक चार वाटी पाणी चांगलं असं उकळीचं गरम करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला छान असं मंद आचेवरती तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅस कुठेही मोठा करू नका, मंद आचेवरतीच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक पाच मिनिट आपण याला छान असं भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण डाळ छान अशी भाजल्यामुळे आता आपल्याला इथे जास्त वेळ लागत नाही. तर आता याच्यामध्ये हे गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहोत. एकदम टाकू नका, सुरुवातीला थोडंसंच पाणी टाका.
सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये थोडंच पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. आता हे उरलेलं पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता याला छान असं एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता हलव्याने पूर्ण पाणी आपलं शोषून घेतलेलं आहे. जेवढे कष्ट आपण हा हलवा बनवण्यासाठी घेतो ना, खरं तर हा हलवा खाल्ल्यानंतर ते कष्ट आपले वायाला जात नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी आपलं पूर्णपणे याच्यामध्ये शोषलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण केशरचं दूध तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे दूध याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला दूध टाकायचं नसेल तर तुम्ही इथे फक्त पाण्याचा देखील वापर करू शकता. आता साखर मी इथे लगेच याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता याला छान असं एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता हे दूध याच्यामध्ये पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. आता याच्यामध्ये दूध आणि साखर छान असं याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे. एक दोन चमचे तूप मी याच्यामध्ये पुन्हा टाकून घेतलेलं आहे. आता छान असं याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. आता मूग डाळीचा शिरा म्हटलं तर तुपाला कंजूसी करू नका, भरपूर भरपूर तूप टाका याच्यामध्ये, त्याशिवाय त्याला छान अशी चव येत नाही. आता तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपल्या शिऱ्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आपला डाळ हे तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला असं हलवत राहायचं आहे. मला एकूण एक पंधरा मिनिटं झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मूग डाळीचा हलवा आपला बनवून तयार झालेला आहे. तूप देखील हलव्याने पूर्ण असं सोडून दिलेलं आहे.
आता सर्वात शेवटी याच्यावरती आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. इथे मी काही काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत. यांना आपण तुपावरती हलकसं तळून घेणार आहोत. हलक्याशा गोल्डन रंगावरती आपण यांना तळून घेणार आहोत. आता हे तळलेले काजू बदाम याच्यावरती टाकून घेऊया. तर इथे आता मस्त असा आपला मूग डाळचा शिरा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करायला घेऊया. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.